नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी संक्रांतीच्या दिवशी सकाळपासूनच काय केले हे दाखवणार नाही, पण तुम्हाला मी डायरेक्ट आम्ही वौसे कसे घेतले ते दाखवणार आहे. संक्रांतीचा सण म्हटलं की सकाळपासूनच धावपळ चालू होते. देवपूजा, संक्रांती पूजन, पोळ्याचा स्वयंपाक. यंदा सव्वा तीन नंतर वौसे घ्यायचे होते आणि देवाला वौसायला जायचं होतं, त्यामुळे थोडंसं निवांत असल्यामुळे मी हा ब्लॉग केला. साडेतीन वाजता आम्ही मंदिरात गेलो देवांना वौसायला, पण त्यावेळेस मंदिरामध्ये भयंकर गर्दी होती, त्यामुळे मी व्हिडिओ शूटिंग केला नाही. मंदिरामधली गर्दी संपल्यानंतर मग आम्ही वौसे घेतले, कारण मंदिरामधली गर्दी एवढी होती की तिथे शूटिंग करणे शक्यच नव्हते. आमच्या गावात रामाचं आणि सीतामाईचं मंदिर आहे. रामाच्या मंदिरात वौसे घेतलेले चांगले असतात, त्यामुळे आमच्या गावातील बऱ्याच बायका रामाच्या मंदिरातच वौसे घेतात आणि मी सुद्धा गेली सात आठ वर्ष झालं रामाच्या मंदिरातच वौसे घेते. संक्रांतीचा सण साजरा करायची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे.
कारण आहे ना, काय होतं,
आमच्याकडे बघा असे पानाचे विडे घेतात. विड्यावर खारीक, खोबरं, सुपाऱ्या, हळकुंड, बदाम, वेलदोडे, लवंग, हळद, कुंकू असे हे पाच विडे असतात आणि मग सुवासिनी आपल्या ओट्यात हे विडे घेतात.
हा सगळा सगळा जर म्हणजे मग मला हे करायचं असलं ना वेगळं काय रामाच्या देवळात हळदी कुंकवांच्या राशीत शरदरावांचं नाव घेते संक्रांती दिवशी.
बया बया बया.
समोर ना घ्या की हित व्हायचा, त्यांचा चेहरा दिसू द्या की. चेहरा दिसलाय.
एकच पान आहे का?
नाही हाय ती की पानं पाच आहे ती. अहो लय बारीक बारीक पानं आहे ती.
घरची आहे ती ना?
नाही घरची.
आणि ती पुढं हे गेल्यावर कुणाचं आहे ते मधलं पान? कुणाचं आहे ग?
उभा राहते आता मी.
कुठला
ते वरचं ते तुटकं पान काढून टाक.
सीताचा ओसा आला नजरात घ्या पदरात घेती राणी कोणाची.
अहो दोन्ही पण तसलीच आहे.
खालचं तुटकंच आहे, कसलं पान आहे?
लाल मणी तोडले, काळे मणी जो काळे मणी जोडले, शरदरावांसाठी आई वडील सोडले.
त्यांचं घे परत.
मस्त.
पण तुटकं नाही घ्यायचं पान.
ह्यांना पण घ्यायला लावायचेच परत उखाणे.
आमचं झालं मग. मग मी म्हणाल, गोड केल्या पाटल्या केल्या सरी राहिली करायची, अर्जुन नावाचं नाव घ्यायला कधीच मागे नाही सरायची.
घ्या घ्या घ्या.
ही तर काय पडलं तर त्यांच्या हातात द्या, कारण ती मोठं आहे ना.
नाही नाही नाही.
राम बसले राज्यावर, सीता बसली वट्यावर, शरदरावांचे नाव घेते ते आहेत माझ्या
असं आमच्याकडे पाच सुवासनी पाच विडे घालतात आणि वट्यात विडे घातल्यानंतर नाव घ्यायला लावतात.
वहिनी काय की
तू घे की आता, तू घे.
त्यांना घेते, त्यांना घेते. मी देवाचा घेते.
बरं, तू देवाचा दे हातात.
नाही, आता नाही, आज नाही. आज
ए पडशील.
काय म्हणते ते? पुढचं नाही, मी लक्ष ठेवते तुम्हाला.
उचल मी नाही.
ए, त्याला पळू नका, पळायचं नाही, तुला लागेल त्याला. तुला लागेल नाही, पळू नको.
चल समता, तुझा नंबर आलाय.
आता बाया नणंद नाही सोडायची, जावांनी सोडलं. एकदा घेतलं तरी बाकी सगळ्यांना काय घेते.
नाही घेते ते औषध काय सगळी घेते. आमची पण सगळी घेते.
हातात.
हातात. हा, ओसा कुणाचा?
One bottle two glass, Sharadrao is my first class.
अशा पद्धतीने मी, माझ्या जावेने आणि नंदुबाईंनी आम्ही तिघींनी वौसे घेतले आणि आमच्या वटात पाच सुवासिनींनी विडे घातले आणि त्यानंतर मी सगळ्यांना नावं घ्यायला लावली. तर त्यांचे उखाणे ऐका.
अगं कोण उचला पटकन.
ए घाला ग पटापटा घाला लवकर, चला.
आम्ही कसं सरळ गोपाळची माणसं आता नाही सोडणार, आता नाही सोडणार, आता नाही सोडणार.
नका सोडू, छान नाव घेते.
हा, छानच घ्यायचं. सीतेचा ओसा आला नगरात घ्या पदरात, ओसा कुणाचा?
रिमझिम पडतो पाऊस, कवळे पडतो ऊन, प्रशांतरावांच्या हाकेला आले मी धावून.
अरे वा वा, छान छान नंदुबाई, मस्त. जोरात मोठ्यानं. हा.
कुंभाराने खण दिले संक्रांती म्हणून देवासमोर पुजले. त्यात भरलं ऊस, हरभरा, घेवडा, पावटा, गाजर, हुरड्याचं वाण. त्यावर पंती सुरेख छान. त्यात ठेवलं सुवासिनींचं सौभाग्य, हळदी कुंकू आणि तिळगुळाचा गोड मेवा. जगदीशरावांची बहीण करते अर्जुनरावांची सेवा.
अरे वा, मस्त मस्त, छानच.
विडे घेऊन झाले, नावं घेऊन झाले आणि त्यानंतर मग हळदी कुंकवाच्या पुड्या बांधून सर्वांना हळदी कुंकू दिले. विड्यावर जे हळदी कुंकू मांडतात ते हळदी कुंकू सगळ्या सुहासनींना वाटतात.
कमीत कमी पाच सुवासिनींना तरी द्यायचं असतं. मग आम्ही तिघींनी एकत्रच सगळ्या सुवासिनींना हळदी कुंकवाच्या पुड्या दिल्या.
होय, वौस घेऊन झालं देवळ सगळं मोकळं झालं, रिकामं झालं देवळ. <laughs> मगाशी लई गर्दी होती आम्ही आलो तेव्हा.
मंदिरातून आल्यानंतर माझ्या शेजारच्या जाऊबाईने हळदी कुंकवाला बोलवले. आज तिने हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला होता आणि खूप छान डेकोरेशन केलं होतं.
संक्रांत ही सौभाग्याचीच असती म्हणून सौभाग्याचा साज मांडलाय सगळा.
साडी बिडी छान आहे.
विठ्ठल रुक्माई, हळद कुंकू. माझ्या जाऊबाईनं केलंय बरं का हे डेकोरेशन, तिला हौस आहे म्हणून तिनं केलंय. ये ग बाई जाऊबाई वाईस, तू दाखव स्वतःला. बस, ही माझी जाऊबाई आहे, हिला हौस आहे म्हणून हिनं केलंय बघा डेकोरेशन. सुंदर केलंय का नाही डेकोरेशन? आणि मस्त लिहिलंय बघा, सण हा सौभाग्याचा, सण हळदी कुंकवाचा. काळी पतंग पण लावली.
आवड असली की सवड मिळते ही म्हण आहे ती काही खोटी नाही. ज्याला आवड आहे त्याला सवड कशी पण काढता येते आणि असं सुंदर डेकोरेशन पण करता येतं.
आम्ही आलोय हळदी कुंकवाला.
बोला आता हळदी कुंकवाला.
उलट ही मस्त झालं. आणि गुळ तर दिलेला गुळाचा गोडवा आणि आपुलकी वाढवा.
छान आहे. आयुष्य वाढ, आयुष्य आपुलकी.
उलट छान छान मस्त.
बसा. असेच वाण द्या म्हणा सर्वांनी, कारण त्याचा उपयोग तरी होईल.
हो, नाही नाही, सर्वांनी असंच वाण दिलं पाहिजेत, कारण त्याचा उपयोग तरी होईल.
आता हे
प्लास्टिकचे डबे किंवा वाट्या आपण हळदी कुंकवाचे करंड देतो तर ते वापरले पण जात नाहीत.
ते वापरले पण जात.
सगळ्यांच्या घरी हल्ली भरपूर भांडे आहेत, त्याच्यामुळे ती वापरात पण येत नाहीत. निदान हे कसं खाऊन तरी उपयोगी येतंय.
या ताई, तुम्ही या.
करायला येत नाही.
तुम्ही तिथला घेतलाय का?
हा, सगळं घेतलं, वट्या बिट्या हे केलंय, सगळं केलंय मी.
म्हणूनच म्हणलं बाई सकाळी आलेली कुंकू हे करायला. नाही मूर्ती नाही हो गेली ताई, ह्यांनी दिली धनश्री ताई
होय.
आमच्या दोघींना.
झाला.
भांड्या भांड हा.
सुरुवात
हांड्या हांड्या सात, मधल्या हांड्यात भात, त्याच्यावर परात. समय लावते तीनशे साठ, एक समय मोराची. प्रतापरावांचं नाव घेते, कन्या आहे थोराची.
चाल चाल
छान. हा,
राधा म्हणते कृष्णाला पदर माझा सोड, योगेशरावांचे नाव अमृताहूनही गोड.
मस्त.
वर बसू.
धनश्री
गुलाबापेक्षाही शोभून दिसते कळी, सचिनरावांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळी.
घे.
महाराष्ट्राला अ, जिजाऊ मातांमुळे लाभले छत्रपती, माणिकरावांमुळे मी झाले सौभाग्यवती.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर. शरदरावांचं नाव घेते, तेज माझ्या कुंकावर.
असा झाला आज संक्रांतीचा सण साजरा. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत.
नाही काय अडचण.
तोपर्यंत.
पिशवीला काय वजन आहे ना?